मराठी माणसांनी विधानसभेत यांना भरभरून मतदान केलं, सत्तेमध्ये आणलं, सत्तेची चव चाखायला दिली, पण हे सगळे मराठी माणसांविरुद्ध उलटले. अरे कुत्रासुद्धा खाल्लेल्या मिठाला जागतो, पण ही भाजपाची मंडळी दिलेल्या मताला जागली नाहीत. भारतीय जनता पक्षाचा हा जो निशिकांत दुबे मराठी माणसांविरुद्ध गरळ ओकतोय आणि हे आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब जबरदस्तीने हिंदी भाषा आमच्यावर लादत आहेत. अरे खाल्लेल्या मिठाला जागा तुम्ही. अरे बाबा, हा जो निशिकांत दुबे मराठी माणसांविरुद्ध गरळ ओकतोय आणि त्याविरुद्ध तिन्ही पक्ष एकनाथ शिंदे, अजित पवार गप्प आहेत. मराठी माणसांनो, जाणवते ना चूक केली? 1,500 रुपयासाठी आम्ही आमचं सत्व विकलं. आज आम्हाला 1,500 रुपये घेत असल्यामुळे त्यांना विचारायची टाप राहिली नाही. जर पैसे न घेता मतदान केलं असतं तर ताट मानेने जाब विचारला असता. आज तो हक्क आम्ही गमावलेला आहे. फक्त मराठी माणसांच्या नशिबामध्ये अशा प्रकारचा अपमान आणि प्रतारणा आहे. जागायचं आहे तर वेळ गेलेली नाही आहे. आताही जागा, जाब विचारा. मराठी माणसांना शिव्या घालणं भारतीय जनता पक्षाला भारी पडेल अशा प्रकारची कृती दाखवा.